हे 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 काय शॉपिंग केलीस?
आंबे आणि चिंच फ्री.
हे काय, आज दिवस आहे तिसरा आणि आता इकडून हुला हुला हॉटेलवरून आमचा चेकआउट आहे. आणि हे बघा समोरच गणपती बाप्पाचा काही मस्त. आता इकडून जाणार Phuket आहे घ्यायला. तो चला आता बघूया पुढचा प्रवास कसा होतो. सो हे मित्रांनो, तर आता क्रॅबीवरून Phuket ला चाललो आपण. Phuket ला जाता जाता आधी आहे हॉट स्प्रिंग म्हणून एक जागा आहे, तिथे आपल्या प्लेसवर जायचं आहे आपल्याला. तर ही बघा कार, ॲक्च्युली कार खूप नाईस आहे. सो त्याच्यानंतर टायगर पार्क पण आहे, एक बुद्धा टेम्पल पण काहीतरी आहे, ते सर्व आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत. चला बघूया. तो आता आम्ही आलो टायगर केवला. वा, ॲक्च्युली वरती बघा, चला हे टायगर आहे देखो. तर हे बघा मित्रांनो, समोर खूपच असं मस्त मोठं मंदिर आहे. मंदिर नाही बोलता येणार ते काय असेल त्यांचं ते. आणि तिकीट इथून घेतले आहेत. चाळीस मिनिटाचा टायमिंग आहे याचा. इथं आम्ही फिरू शकतो, पण आता फिरायला काय आहे तर बघूया. चला जाऊया आतमध्ये. आणि हे आहे Thailandचा फ्लॅग आणि वरती त्याच्या बघा कसं पहाड आहे एकदम मोठा उंच उंच. बघू चला आता कसं होते पुढे आणि काय आहे. चिंच किती आहेत आणि ही बघ काय करतात इकडे. घेतो इथं पण चिंच पडलेत, मस्त आहेत. हा साफसफाई केली वाटते इथं, पण ही बघ किती मोठी आहे. ही घे ना, नको ही चांगली नाही वाटत. हा ही माझी देव आहे, आपल्या देवांच्या सारखेच आहेत. वरती पण एक तिकडे एक बुद्धा टेम्पल आहे. चिंच घेतल्या, आता परत आता परत आंबे पण घेतले.
झाड
आणि हा आहे झाड, या बघा आंबे आहे तिच्या. हे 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 काय शॉपिंग केलीस?
आंबे आणि चिंच फ्री.
<laughs> फ्री, एकदम फ्री. हे गाईज, तर आता पोहोचलो आहोत आम्ही एमरिंग पूल. तर आता बघूया आतमध्ये, चला जाऊया. खूप मस्त असं इथं फॉरेस्ट आहे आणि आवाज पण खूप मस्त येत आहे तिथून. तर बघूया आतमध्ये जाऊया. तर आमचा हे ड्रायव्हर इथून तिकीट्स काढतायत आणि आवाज बघा, वाव. आता तिकीट मिळालं इथं मला. सर इकडे पोहोचलो आता ॲम्बरिंग पूल कडे. हा तर स्विमिंग पूलच आहे. काय पोहायचं आहे का?
थोडस.
चल मग उतरूया.
गाईज, इथे काहीतरी आहे जो वाजतोय भरपूर. काय आहे आपण एक्सप्लोर करूया. समजत तर ना काय आहे, पण आवाज तर भरपूर येतोय. कुठे आहे काय, काहीच दिसत नाही. इकडे कपडे सुकत टाकलेत आणि आपण पाणी घ्यायला आलो. आणि हा आहे ओन टाऊन तिकडूनचा Phuketचा. तर बघूया कसा आहे पूर्ण टाऊन. तर हा असा आहे ओल्ड टाऊन, खूप मस्त असा होता ओल्ड. या ओल्ड टाऊनच्या कॅफेमध्ये पण गेलो होतो.